गेवराई तहसील प्रशासन आणि शालेय विद्यार्थ्यांकडून मतदान जनजागृती करण्यात आली. सदर जनजागृती आज बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजता करण्यात आली. यावेळी तहसील प्रशासकीय अधिकारी, तहसीलदार यांच्यासह शालेय विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मतदानामध्ये नागरिकांकडून मतदानाचा टक्का वाढवण्यात यावा, तसेच मतदान न भीता न घाबरता स्वेच्छेने मतदान करावे, यासह विविध उपक्रमांची जनजागृती शालेय विद्यार्थी तसेच तहसील प्रशासनाच्या वतीने गेवराई शहरामध्ये जनजागृती करण्यात आली. यावेळी शालेय विद्यार्थी तसेच तहसीलदार आणि महसूल कर्मचारी उपस्थित होते. यामध्ये त्यांनी प्रभात फेरी काढून जनजागृती केली, तसेच पथनाट्य सादरीकरण करत मतदानाचे महत्त्व पटवून दिले.
शहरामध्ये मतदान जनजागृतीच्या रॅलीच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी गेवराईमधल्या बहुतांश ठिकाणी रॅलीच्या माध्यमातून मतदारांना आवाहन करत आहोत की आपण भारतीय संविधानाने दिलेला जो मतदानाचा अधिकार आहे तो बजावत या लोकसभेच्या मतदानामध्ये, सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बहुसंख्येने सहभागी होऊन आपल्या मतदानाचा अधिकार बजावत या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जास्त मतदानाचा टक्का वाढेल यासाठी प्रयत्नवत असावं.
बीड लोकसभा अंतर्गत दोनशे अठ्ठावीस गेवराई विधानसभा मतदारसंघात माननीय जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी आदरणीय दीपा मुधोळ मुंडे मॅडम, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी ओंकारजी देशमुख सर, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संदीपजी खोमणे सर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज बुधवार विशेष बाजार डे असतो गेवराईचा, स्वीप कक्षामार्फत जनजागृतीची मोहीम हाती घेतलेली आहे.